आज मी प्रथम वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वे अध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी आंबेडकर, सुजात आंबेडकर तसेच बहुजन वंचित आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करेल, कारण या सर्वांमुळं मला आज वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहराचा आज मला उमेदवारी जाहीर झाली. मी मनापासून त्यांचा आणि पुणे शहरातील सर्व बहुजन वंचित आघाडीच्या सर्व मान्यवरांचं, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी धन्यवाद करेन, त्यांचं सर्वांचं अभिनंदन करेल की या सर्वांमुळं मला आज पुणे शहराचा उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं.
तात्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. आता तात्यांचं पुढचं अ, संपूर्ण राजकीय करिअर जे आहे ते वंचित बहुजन आघाडीमधूनच.
नक्की शंभर टक्के, कारण पंचवीस वर्ष मी ज्या पक्षामध्ये एकनिष्ठ राहिलो, आज मला तिथे न्याय नाही मिळाला, परंतु प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला आज न्याय दिलाय. मी मनापासून त्यांना धन्यवाद करेन. आणि माझा जो पुण्यामध्ये पॅटर्न असेल तो कात्रजच्या विकासाचा पॅटर्न हा पुणे शहरामध्ये असेल. माझा स्वतःचा वैयक्तिक असा कुठलाच पॅटर्न नसेल, परंतु माझा पुण्याचा विकासाचा पॅटर्न असेल.
अ, मनोज जरांगे यांची सुद्धा तुम्ही भेट घेतली होती, आता आंबेडकरांची भेट घेतली, त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. काय सगळं तुम्ही आता घडवून आणणार आहे?
सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा मी भेट घेतलेली आहे आणि सकल मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते सुद्धा आज माझ्या संपर्कामध्ये आहेत आणि मला वाटतं की पुणे शहरातील सर्व सकल मराठा समाज माझ्या पाठीशी शंभर टक्के राहील.
तुमच्या समोर धंगेकर आणि मोहोळ असे दोन तगडे उमेदवार आहेत. अ, कोणाचं जास्त अ, जड जाईल असं वाटतंय? कोणाशी लढणं जास्ती जड जाईल?
नाही, मीच मी मी दोघांना जड जाईल, मी दोघांना जड जाईल.
धंगेकर आणि तुम्ही आधी देखील एकत्र काम केलेलं होतं. मनसेमध्ये तुम्ही अ, अनेक वर्ष एकत्र काम केलेलं होतं. अ, या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र बघायला मिळेल?
राजकारणामध्ये कोणी कोणाचा मित्र आणि कोणी कोणाचा शत्रू नसतो, परंतु मला वाटतं की मला वंचित बहुजन आघाडीने संधी दिली आहे आणि त्या संधीचं सोनं करायचं मी काम शंभर टक्के करेन.
अ, प्रकाश आंबेडकरांनी जी तुमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे, अ, आता नेमकं तुम्ही प्रचाराची धुरा सांभाळताना कोणकोणते मुद्दे समोर ठेवणार आहात? कारण अ, विशेषतः काही पक्षांकडून असा आरोप केला जातो की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे, असा सुद्धा आरोप कदाचित अ, प्रचाराच्या काळादरम्यान केला जाऊ शकतो. त्याला तुम्ही आता कसं उत्तर द्याल आणि कशी रणनीती आखणार आहात?
आणि माझा हा कात्रजचा विकासाचा जो पॅटर्न आहे तो मी संपूर्ण पुणे शहरामध्ये राबवणार.
गेली पंधरा वर्षे मी पुणे शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय आणि नगरसेवक म्हणून काम करत असताना मी जो विकासाचा मुद्दा माझा महत्त्वाचा या उपनगरामध्ये राहिला तोच माझा विकासाचा मुद्दा महत्त्वाचा हा पुणे शहराच्या संपूर्ण पुणे शहरामध्ये असेल. त्यामुळं मी कुणाची टीम नसेल, मी पुणेकरांची टीम असेल नक्की.
बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला, इतर ठिकाणी उमेदवार उभे केले मात्र सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला, त्याच्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जातं की पुण्यामध्ये उमेदवारी दिली जाते.
आता मी आजच मला आजच मला उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यामुळं ते वरिष्ठ लेवलचे विषय आहेत.
शिरूरमध्ये दिली जाते.
वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्वमान्य प्रकाश आंबेडकर साहेब त्याच्यामध्ये निर्णय घेतात आणि मला वाटतं की त्या विषयामध्ये मी काही सांगू शकणार नाही, आंबेडकर साहेब सांगू शकतील.
मनसे सोडली आणि वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी दिली, तो निर्णय योग्य ठरला?
पुणेकर ठरवतील तो निर्णय.
नाही, तात्यांचं वैयक्तिक मत काय?
तात्यांचा वैयक्तिक तात्यांचा वैयक्तिक निर्णय हा अगदी सुरुवातीच्या दिवसापासून मी निवडणूक लढवणार हा आहे आणि मी उलट माझं भाग्य समजतो की मला वंचित बहुजन आघाडीने मी भेटायला गेलो आणि मला आंबेडकर साहेबांनी आज उमेदवारी, मला मागाशी फोन आला होता, मी काही कामानिमित्त माझ्या मुंबईमध्ये होतो आणि मला साडेआठ वाजताच फोन आला की माझं नाव लिस्टमध्ये दिसतंय म्हणून.
आज उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झाली.
आणि मला वाटतं की जी मला संधी दिली आहे, मनसेमध्ये असताना जी माझ्याकडे संधी होती त्या संधीचं मी सोनं करून दाखवलं होतं आणि आता सुद्धा फक्त एवढंच आहे की मला आता पुणे शहरावरती काम करायची संधी मिळेल आणि मी या पुणे शहराचा जो माझं म्हणणं होतं की पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल, शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल.
Bureau report, H N network.